नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सणासुदीचे दिवस आहेत, पूजेसाठी किंवा प्रसादासाठी नारळाची गरज तर लागतेच आणि आता गणेशोत्सव देखील चालू होणार आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये खोबरं आणि नारळ तर लागतंच. पण नारळ फोडून त्यामधलं खोबरं सहज वेगळं करणं हे थोडंसं वेळ खाऊ किंवा थोडंसं अवघड काम वाटतं. म्हणून आज मी तुमच्यासोबत नारळ फोडून सहजतेनं त्याच्यातलं खोबरं बाहेर काढण्याचा सर्वात सोपा असा प्रकार सांगणार आहे. हे फोडलेलं नारळ देखील ताजं जसंच्या तसं फ्रेश राहण्यासाठी कसं साठवून ठेवायचं याची एक भन्नाट अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण नेहमी काय करतो, जेव्हा गरज असेल तेव्हाच नारळ आणतो, पण ऐनवेळी गरज पडली तर काही जण घरात नेहमीसाठी एखादा नारळ ठेवतातच. हे नारळ जास्त दिवस त्याचा वापर न झाल्यामुळे काय होतं, खराब होतं किंवा त्याला कोंब फुटतात. तर हे न फोडलेलं नारळ देखील जास्त दिवसांसाठी ताजं कसं ठेवायचं याचा भन्नाट असा जुगाड मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. इथे मी नारळ घेतलेला आहे. आता हे नारळ जर देवाला फोडायचं असलं तर त्याला आपण एखादी शेंडी ठेवतो आणि जर हे प्रसादाला वापरायचं असेल तर त्याच्या आपण सर्व शेंड्या किंवा सर्व नारळ सोलून घेतो. तर इथे मी एक नारळ सोलून घेतलेला आहे. सहजतेनं या नारळातली आतली वाटी किंवा आतलं खोबरं सहजतेनं कसं बाहेर काढायचं याची एकदम सोपी आणि भन्नाट अशी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आता या नारळाचे तुम्ही तर 3 डोळे पाहिलेलेच असतील. आता याच्यातला जो एक डोळा असतो म्हणजे 3 डोळ्यापैकी एक डोळा थोडासा सॉफ्ट असतो. आता हा जो सॉफ्ट पडलेला डोळा असतो शक्यतो त्याच्यातूनच काय होतो, कोंब बाहेर येतो. आणि अगदी आपण जरी हा सॉफ्ट डोळा नखाने जरी याच्यावरचं जर टरफल काढायला गेले तर सहजतेनं याच्यावरचं टरफल बाहेर निघतं. हा जो सॉफ्ट झालेला डोळा आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे एखादी सुरी किंवा जो चमचा असतो चमच्याच्या मागच्या बाजूच्या सहाय्याने देखील हा डोळा ओपन करू शकता. आपण नेहमी स्क्रूड्रायव्हरने हे नारळ फोडून घेतो, तर त्याच्याच मदतीने हा डोळा मी ओपन करून घेणार आहे. आणि हा डोळा ओपन करायला देखील जास्त काही त्रास होत नाही. आणि हा डोळा ओपन केल्यानंतर नारळाच्या आतलं पाणी एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. हा डोळा आपण ओपन केल्यामुळे तुम्ही पाहू शकता याच्यातलं पाणी किती सहजतेनं बाहेर आलेलं आहे. तर बघा, थोडंसं हलवून घेतलं तर सहज नारळातून पाणी बाहेर येतं. आता या नारळातलं सर्व पाणी मी बाहेर काढून घेतलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता.
या नारळामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही. आता या नारळापासून सहज आतली वाटी किंवा आतलं खोबरं जे आहे ते सहजतेनं बाहेर काढून घ्यायचं असेल तर या पद्धतीनं पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये देखील हे पाणी गरम करून घेऊ शकता. आता या गरम पाण्यामध्ये हे नारळ साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी मस्त असं या गरम पाण्यामध्ये हे उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये हे नारळ मस्त असं उकळून घ्यायचं. आता साधारण हे नारळ उकळून म्हणजे गरम पाण्यामध्ये उकळून 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे. आता तुम्ही पाहू शकता या नारळाचा पूर्णतः कलर बदललेला आहे, म्हणजेच नारळाला इथे बाहेरून पूर्णतः काळा रंग आलेला आहे. आता गॅस बंद करून हे नारळ साधारण 5 मिनिटांसाठी गार होऊ द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर हे नारळ पूर्णतः गार झालेलं आहे. आता एखाद्या हातोड्याच्या सहाय्याने काय करायचं आहे, या नारळावर अशा पद्धतीने सर्व बाजूने मारून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पूर्णतः वाटी बाहेर निघण्यास मदत होते. सर्व बाजूने मारून घेतल्यानंतर मधोमध हे नारळ असं फोडून घ्यायचं. तर पहा किती सहजतेनं हे नारळ मधोमध असं फुटलेलं आहे. आणि हे नारळ फोडल्यानंतर एखाद्या सुरीच्या सहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या सहाय्याने या नारळातून ही वाटी सहजतेनं बाहेर काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहिलं आहे किती सहजतेनं ही वाटी पूर्णतः बाहेर निघालेली आहे. या खोबऱ्याचे अजिबात तुकडे झालेले नाही. अशाच पद्धतीने दुसरी वाटी देखील आपण या नारळातून बाहेर काढून घेऊ. आता तुम्हाला इथे प्रश्न पडेल की आता आपण हे नारळ उकळून घेतल्यामुळे या खोबऱ्याची चव बिघडेल का, म्हणजे वेगळी लागेल का? तर तसं काहीच होणार नाही. हे नारळ उकळून घेतल्यामुळे याची चव अजिबात बदलणार नाही. पहा नारळाची दुसरी वाटी देखील बाहेर निघालेली आहे. तर पहा किती सहजतेनं आपण या नारळापासून हे खोबरं वेगळं केलेलं आहे. आता या सणासुदीच्या दिवसामध्ये या नारळाचा थोडासा जास्त प्रमाणातच वापर केला जातो. त्यामुळे आपण काय करतो, एकदाच नारळ आणून ठेवतो आणि एखादा पदार्थ किंवा एखादा प्रसाद जर करायचं झालं म्हटलं तर आपण नारळ थोडंसं एक्स्ट्राच फोडतो. पण काय होतं, एकदाच ते नारळ वापरलं जात नाही, थोडंसं तरी त्या नारळातला भाग उरतो. तर ते हे नारळ खराब न होण्यासाठी तुम्हाला इथे भन्नाट अशी मी ट्रिक सांगणार आहे. हे नारळ जसंच्या तसं ताजं राहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या भांड्यात हे नारळ ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे नॉर्मल पाणी असतं ते नॉर्मल पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर या भांड्यावर हे झाकण ठेवून हे पाणी म्हणजेच हे नारळ आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. पण काय करायचं आहे, हे ठेवल्यानंतर तुम्हाला रोज यामधलं पाणी बदलायचं आहे, जेणेकरून हे नारळ खराब होणार नाही. आणि तुम्हाला जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा तुम्ही या नारळाचा वापर करू शकता. अशा पद्धतीने हे तुम्ही नारळ साठवून ठेवलं तर हे काही दिवसांकरिता मस्त असं फ्रेश राहतं. हे नारळ अजिबात खराब होत नाही. आता हे फोडलेलं नारळ ताजं जसंच्या तसं फ्रेश राहण्यासाठी कसं साठवून ठेवायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता न फोडलेला नारळ देखील ताजं कसं ठेवायचं याचा भन्नाट असा जुगाड मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण नेहमी काय करतो, जेव्हा गरज असेल तेव्हाच नारळ आणतो, पण ऐनवेळी गरज पडली तर काही जण म्हणजे आपण काय करतो, नेहमीसाठी एखादा नारळ घरामध्ये ठेवतोच, पण हे नारळ खूप दिवस घरामध्ये ठेवलं, पडून राहिलं तर ते खराब होतं. कालांतराने त्याला काय होतं, कोंब फुटतात. तर हे न फोडलेलं नारळ जास्त दिवस कसं साठवून ठेवायचं, म्हणजे ताजं जसंच्या तसं कसं ठेवायचं याचा भन्नाट असा जुगाड पाहूया. हे नारळ मला पूजेसाठी लागत होतं, त्यामुळे हे मी अगोदरच सोलून ठेवलेलं होतं. पण तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडे जर एक्स्ट्राचा नारळ असेल तर ते सोलून नाही ठेवायचं, न सोलताच हे ताजं कसं ठेवायचं हे पाहूया. हे न फोडलेलं नारळ ताजं राहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एखादी वाटी किंवा एखादा तांब्या घ्यायचा आहे, त्या तांब्यावर हे नारळ सरळ उभा करून ठेवायचं आहे. पण लक्षात ठेवा, मी हे ठेवताना कसं ठेवले आहे, हे जे नारळावर 3 ठिपके आहेत, म्हणजे या नारळाचे जे 3 डोळे आहेत त्या 3 डोळ्याचा भाग मी वरती ठेवलेला आहे. जेणेकरून असं केल्यानं काय होतं, जे नारळाच्या आतलं जे पाणी आहे ते या डोळ्याच्या संपर्कात येत नाही. त्यामुळे काय होतं, हे नारळ जास्त दिवस टिकण्यास मदत होते, ते खराब होत नाही आणि या नारळाला अजिबात कोंब येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही न फोडलेलं नारळ देखील जास्त दिवसांकरिता ताजं जसंच्या तसं ठेवू शकता.
हा जुगाड तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.